सेलूच्या व्यापाऱ्यास 4 लाखाला लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, मौजेपुरी पोलिसांची कामगिरी. लुटलेल्या 4 लाखांच्या रकमेसह गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त. परभणी जिल्ह्यातील सेलू येथील व्यापाऱ्यास लुटणाऱ्या टोळीला मौजेपुरी पोलिसांनी जेरबंद केलंय. परभणी जिल्ह्यातील सेलू येथील व्यापारी त्यांची आई व त्यांच्या मित्रासह स्विफ्ट डिझायर कारने प्लॉटचा इसार करण्याकरिता सोबत 4 लाख रुपये घेऊन छत्रपती संभाजीनगर येथे जात होते. ते जिल्हा Jalna जिल्ह्यातल्या Jalna मंठा हायवे रोडवरील बाफळ फाट्याजवळ आले असता त्यांच्या पाठीमागून आलेल्या मोटरसायकलवरील दोन इसमांनी त्यांना अडवून चाकूचा धाक दाखवून त्यांनी ठेवलेल्या पैशाची बॅग हिसकावून पळून नेली होती. या प्रकरणी मौजेपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मौजेपुरी पोलिसांनी सुनील अंकुश टाके, रमेश भारत इद्रोखे आणि सुमित कैलास कटारे यांना जेरबंद केलंय. ताब्यात घेतलेल्या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेले 4 लाख रुपयाची रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलवर धारदार चाकू असे जप्त करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक Jalna, आयुष नोपानी, अपर पोलीस अधीक्षक Jalna, दादाहरी चौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभागीय परतूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे मौजेपुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, पोलीस उपनिरीक्षक विजय तडवी धायडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Birardar Pawar, police head constable Birkailu चालक खरात, कोरडे गोडबोले, दादा हरणे कुटे, पोलीस अंमलदार प्रशांत मस्के, DL Waghmare, Nitin Kokane, Dhande, Shivankar, Ingale यांनी पार पाडले आहे.